संघर्षाच्या काटेरी वाटेतुनच उज्ज्वल भविष्यातील यशाचा मार्ग सुकर, विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार. ज्ञानातून मिळणारे सामर्थ्य हे चिरकाल टिकते. मिळालेले हे सामर्थ्य अंगीकारून समाजातील प्रत्येक यशस्वी व्यक्ती व विद्यार्थी यांनी संघर्षातूनच उज्ज्वल भविष्य घडविल्याचा इतिहास आहे. यशाचे शिखर गाठण्यासाठी परिस्थिती नाही तर उत्तम मनस्थिती, दृढ आत्मविश्वास, प्रगल्भ इच्छाशक्ती यांची नितांत गरज आहे. आपणा सर्व होतकरू विद्यार्थ्यांच्या पाठीशी मी सदैव खंबीरपणे उभे असून संघर्षाच्या काटेरी वाटेतूनच प्रत्येक विद्यार्थ्याने आपल्या यशाचा मार्ग सुकर करावा, असे प्रतिपादन राज्याचे विरोधी पक्षनेते तथा ब्रह्मपुरी विधानसभा क्षेत्राचे आमदार विजय वडेट्टीवार यांनी केले. ते ब्रह्मपुरी तालुका काँग्रेस कमिटीच्या वतीने आयोजित ब्रह्मपुरी मतदारसंघातील ब्रह्मपुरी, सावली, सिंदेवाही येथील 10वी व 12वीच्या परीक्षेत गुणवंत ठरलेल्या विद्यार्थ्यांचा सत्कार सोहळा कार्यक्रमाप्रसंगी अध्यक्ष म्हणून बोलत होते. यावेळी पुढे बोलताना विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार म्हणाले की, शिक्षण काळात 12वी परीक्षेत अनुत्तीर्ण झालेले मात्र भविष्यकाळात IPS अधिकारी म्हणून यश मिळविणारे मनोजकुमार शर्मा यांच्या जीवनप्रवासावर आधारित 12वी फेल या चित्रपटातील प्रेरणादायी उदाहरण देऊन उपस्थित विद्यार्थ्यांना प्रोत्साहित केले.